शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं मरीमाई यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत पार पडली. त्यामध्ये ससेगावच्या आबासाहेब पाटील यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक मिळवत पंधरा हजार रुपयांचं बक्षीस आणि चांदीची ढाल पटकावली. शर्यतीमध्ये पस्तीस बैलजोड्या मालकांनी भाग घेतला होता. शर्यत पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मलकापुरातील मरीमाई यात्रेनिमित्त शिवाजी स्टेडियमवर गोल राऊंड बैलगाडा शर्यती आयोजित केल्या होत्या. या शर्यतीचं उद्घाटन माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर आणि माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. चुरशीनं झालेल्या शर्यतीमध्ये आबासाहेब पाटील यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक मलकापूरच्या ओम भोपळे यांच्या बैलजोडीनं मिळवला, तर कोपर्डेच्या श्री भैरोबा बैलजोडीनं तृतीय क्रमांक मिळवला. चतुर्थ क्रमांक संजय जंगम यांच्या बैलजोडीनं पटकावला. पाचवा क्रमांक अविनाश तळेकर यांच्या बैलजोडीला मिळाला. विजेत्या बैलजोड्या मालकांना जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष भारत गांधी यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी राकेश गायकवाड, किशोर सणगर, शंतनू कोठावळे, मिलिंद भोसले, दस्तगीर अत्तार, किरण लगारे यांच्यासह यात्रा कमिटीचे सदस्य, बैलगाडा मालक उपस्थित होते.